महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी लवकरच निवडणूक होणार आहे. विधानसभेतून विधान परिषदेवर पाठविण्यात येणाऱ्या सदस्यांसाठी ही निवडणूक होत आहे. 2022 साली झालेल्या विधान परिषद निवडणुकीत भाजपने मोठा उलटफेर घडवला होता आणि 5वी जागा निवडून आणली होती. त्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार बघता बघता कोसळलं होतं. आताही सर्वच पक्षांनी या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी केली असून आपली मते फुटू नये याची दक्षता घेतली आहे. कुणाचे आमदार फुटणार आणि कुणाची सरशी होणार याचे आखाडे आतापासूनच बांधले जाऊ लागलेत. भारतीय जनता पक्षाकडून या निवडणुकीसाठी 10 नावांची चर्चा करण्यात येते. पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके, सुधाकर कोहळे, योगेश टिळेकर, निलय नाईक, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, माधवी नाईक यांच्या नावाची चर्चा करण्यात येत आहे. या नावांची यादी राज्य भाजपकडून केंद्रातील श्रेष्ठींना पाठविण्यात आल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. संख्याबलानुसार महाविकास आघाडीच्या 2 जागा निश्चितपणे येत आहेत, मात्र तिसरी आघाडी लढण्याची तयारी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या ताकदवान नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, तर जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. हे दोन्ही नेते बलाढ्य नेते म्हणून ओळखले जातात. विशेषतः पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर बीड जिल्ह्यात असंतोष पसरला आहे. त्या पराभवाला आता ओबीसी आरक्षण आंदोलनाची झालर आहे. पंकजा मुंडे यांचा पराभव त्यांच्या समर्थकांच्या जिव्हारी लागला असून त्यांच्या काही समर्थकांनी आत्महत्या केल्या आहेत. पंकजा मुंडे यांचे पुनर्वसन करण्यासाठी भाजप नेतृत्वावर प्रचंड दबाव आहे. राज्यसभेसाठीही पंकजा यांच्या नावाचा विचार केला जाण्याची शक्यता काही जणांकडून व्यक्त करण्यात येते. इंदापूर परिसरात वर्चस्व असणारे हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसमधून तर महिलांचा आवाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चित्रा वाघ या राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात दाखल झाल्या आहेत. चित्रा वाघ या महाविकास आघाडी विरोधात सातत्याने आक्रमक भूमिका घेत आहेत. विशेषतः सोशल मीडियावर त्यांनी भाजपची बाजू आक्रमकपणे लावून धरली आहे. त्यामुळे त्यांना विधान परिषदेवर संधी मिळण्याची दाट शक्यता भाजप सूत्रांकडून व्यक्त करण्यात येते आहे. विधान परिषदेच्या माध्यमातून हर्षवर्धन पाटील यांनाही ताकद देण्यात येते. गेल्या अनेक वर्षापासून हर्षवर्धन पाटील हे सभागृहापासून वंचित होते. दरम्यान महाविकास आघाडी या निवडणुकीत 3 जागा जिंकणार असल्याचा ठाम विश्वास उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलाय. या निवडणुकीत महायुतीचे आमदार फुटणार असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. 2022 साली झालेल्या विधान परिषद निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटली होती. त्याचे उट्टे या निवडणुकीत उद्धव ठाकरे काढणार का की महायुतीत महाविकास आघाडीला सुरुंग लावणार याची उत्सुकता आहे.